बातमी राजकीय नेत्याची, पण आपल्या राज्यातील नव्हे तर शेजारच्या कर्नाटकमधून हादरवून ठेवणारी, सत्तेचा माज काय असू शकतो याचे किळसवाणे उदाहरण. माजी पंतप्रधानांचा मुलगा आणि नातू यांच्यावर सेक्स स्कँडलचा आरोप, जो आहे एनडीएचा लोकसभेचा उमेदवार. त्या बातमीचा सविस्तर आढावा आपण घेणार आहोतच, पण तिथे वळण्याआधी सुरुवात करूया महाराष्ट्रातील राजकीय बातमीनं. सत्ता कोणाला नकोय, अनेक साधू संतांनाही राजकारणाची मेनका खुणावत असते हे आपण बघितलंय. असंच एक उदाहरण NASHIK मध्ये पाहायला मिळालं. स्वामी शांतिगिरी महाराजांनी गोदाघाट येथे आपल्या भक्त परिवारासह जोरदार शक्ती प्रदर्शन केल्यानंतर आज पुन्हा एक अर्ज भरला आणि नवा ट्विस्ट निर्माण केला, कारण शांतिगिरी महाराजांनी पक्षाच्या नावापुढे शिवसेना असं लिहिलं. महायुतीकडून अद्याप जागा कुणाला, उमेदवार कोण हे ठरलेलं नाही. अशातच स्वामी शांतिगिरी महाराजांनी शिंदेंच्या शिवसेनेच्या नावाने अर्ज भरल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. अर्ज भरल्यावर शांतिगिरी महाराजांनी काय प्रतिक्रिया दिली ती पाहूया.
जय बाबाजी भक्त परिवारामध्ये सर्वच पक्षाची आमची मंडळी आहेत आणि त्यामुळे आमची जी कमिटी लोकसभेची कमिटी आहे त्या कमिटीने तो निर्णय घेतला आहे. ही संपूर्ण निवडणूक आमच्या जनता जनार्दन आणि कमिटीमार्फत होत आहेत आणि म्हणून हा निर्णय आमच्या कमिटीने घेतलेला आहे.
बाबाजी, तुम्ही कुठल्या नेमके शिवसेना कुठली तुमची?
साहेब, मध्यंतरीच्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा झाली होती.
कुठल्या शिवसेनेच्या माध्यमातून आपण फॉर्म भरला?
हे श्री एकनाथजी शिंदे गट.
मुख्यमंत्र्यांनी शांतिगिरी महाराजांच्या उमेदवारीवर मात्र प्रतिक्रिया देणं टाळलंय. त्याच उमेदवारीवर होता आपला दुसरा प्रश्न आणि त्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरला. आजचा आपला दुसरा प्रश्न सांगते. NASHIK आत एकनाथ शिंदेंनी लोकसभा उमेदवारीचा बी फॉर्म कोणाला द्यावा, Shantigiri Maharaj की हेमंत गोडसे? शांतिगिरी महाराजांनी जरी शिवसेनेकडून अर्ज भरल्याचा दावा केला असला तरी उमेदवारीबाबत शांतिगिरी महाराजांशी कोणतीही चर्चा झाली नसल्याची माहिती शिवसेनेचे NASHIK जिल्हा प्रमुख अजय बोरस्तेंनी दिली आहे.
परंतु मी Shantigiri महाराजांना भेटून विनंती केली होती की आपण आपला जे काय अनुयायी आहेत आणि आपण आहात, आपले आशीर्वाद हे महायुतीला लाभू देत, कारण आपल्याला पंतप्रधानपदी माननीय मोदीजींना बसवायचं आहे. मला पण शिवसैनिकांना, शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगायचं आहे, आता ह्या क्षणापर्यंत आपल्याकडे असा कुठलाही संदेश नाही, असे कुठलेही निर्देश नाही. त्यामुळे असे संभ्रम निर्माण करणाऱ्या कुठल्याही गोष्टींवर आपण, मला असं वाटतं की भरोसा ठेवणार.
Maharashtra तील या राजकीय ट्विस्ट नंतर आता वळूयात शेजारच्या राज्याकडे, कर्नाटकात. एका सेक्स स्कॅन्डलच्या आरोपावरून तिथलं सगळं वातावरण ढवळून निघालंय. माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचं कुटुंब अडचणीत आलंय. महिलांचे लैंगिक शोषण केल्याप्रकरणी खासदार आणि आत्ताचे एनडीएचे उमेदवार HD Deve Gowda यांचे नातू प्रज्वल रेवण्णा तसंच आमदार मुलगा HD Revanna यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. एका पेनड्राईव्हमध्ये महिलांच्या लैंगिक शोषणाचे 2976 व्हिडिओ समोर आल्यानं खळबळ माजली आहे. पीडित महिलांनी तक्रार दाखल केल्यानंतर कर्नाटकातील काँग्रेस सरकारनं SITची स्थापना केली आहे. तक्रारदारांमध्ये प्रज्वल रेवण्णाच्या घरातील मोलकरणीचाही सहभाग आहे. तिने होलेनारसीपुरा पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. सेक्स स्कॅन्डल समोर आल्यानंतर जनता दल सेक्युलरनेही प्रज्वल विरोधात मोर्चा उघडलाय. उद्याच्या बैठकीत प्रज्वलच्या निलंबनाचा निर्णय घेतला जाऊ शकतो. या प्रकरणाचे धक्कादायक व्हिडिओ 24 एप्रिल रोजी व्हायरल झाले होते. म्हणजे दुसऱ्या टप्प्यातील 26 एप्रिल रोजी झालेल्या मतदानाच्या 2 दिवस आधी. या व्हायरल व्हिडिओमध्ये कर्नाटकातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील महिला, पक्षाच्या कार्यकर्त्यांचेही व्हिडिओ आहेत. हे व्हिडिओ दाखवून त्यांना ब्लॅकमेल करून पुन्हा लैंगिक शोषणासाठी भाग पाडले जात असल्याचा आरोप होतोय. प्रज्वल रेवण्णाचं सेक्स स्कॅन्डल समोर आल्यानंतर काँग्रेसनं JDSला सोबत घेणाऱ्या भाजपवरही टीका केली आहे. महत्वाची बाब म्हणजे वर्षभरापूर्वीच भाजपचे नेते देवराजे गौडा यांनी स्थानिक भाजप अध्यक्षांना पत्र लिहिलं होतं, ज्यामध्ये त्यांनी प्रज्वल रेवण्णाच्या चारित्र्यावर शंका उपस्थित केली होती. त्यांचंही पत्र सध्या व्हायरल होत आहे. हे व्हिडिओ समोर आल्यानंतर आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर प्रज्वल रेवण्णा जर्मनीच्या फ्रँकफर्टला गेल्याची माहिती आहे. देवेगौडांचा प्रभाव असलेल्या आणि प्रज्वल लढत असलेल्या हसन मतदारसंघाचं मतदान 26 तारखेला पार पडलं असलं तरी कर्नाटकातील 14 जागांवर अजूनही मतदान होणे बाकी आहे. ऐन निवडणुकीत या कथित सेक्स स्कॅन्डल प्रकरणामुळे काँग्रेसच्या हाती आयतं कोलीत मिळालंय. या सगळ्या प्रकरणापासून भाजप स्वतःला दूर ठेवण्याचा प्रयत्न करताय. या निवडणुकीत जनता दल सेक्युलर भाजपसोबत एनडीए मध्ये असल्यानं भाजप आणि मोदींच्या इमेजवरही प्रश्नचिन्ह उभं केलं जात आहे. 2019 साली भाजपला दक्षिणेत सर्वाधिक 25 जागा याच कर्नाटकातून मिळाल्या होत्या. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाचा लोकसभा निवडणुकीवर कसा परिणाम होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
यह है नरेंद्र मोदी का असली चाल चरित्र और चेहरा. मुंह नहीं होना चाहिए इस देश के प्रधानमंत्री का औरतों का नाम लेने के लिए. आधी आबादी की बात करते हैं, किस हैसियत से मंगलसूत्र की बात करते हैं? एक ऐसे व्यक्ति को अपनी गोदी में बिठाकर जो औरतों के साथ, अपनी पार्टी के कार्यकर्ताओं के साथ, जिला पंचायत सदस्यों के साथ, महिला सांसदों के साथ, यह असलियत है इस आदमी की. और उस आदमी को प्रोत्साहित करने का, संरक्षण देने का काम कोई और नहीं, इस देश का प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कर रहे हैं.
जो प्रज्वल रेवन्ना है, पहले ही ऐसा आदमी है, ये महिलाओं के साथ बहुत मतलब बहुत ही बेहुदा हरकत किया है, ऐसा मतलब चरित्र ऐसा है करके पहले ही अमित शाह जी को और पहले ही कर्नाटक के जो बीजेपी के अध्यक्ष है विजयेंद्र को पता था, ऐसा सीडी है, ऐसा फिल्म है, ऐसा वीडियोस है करके, क्योंकि उनके खुद के जो देवराज गौड़ा करके जो हासन का बीजेपी लीडर, खुद इन्होंने विजयेंद्र को लेटर भी लिखा था और खुद जाके मिलके बात भी किए थे. ये सब जानकारी उनको होने के बावजूद अमित शाह जी ने और नड्डा जी और हमारी प्रधानमंत्री कैसे अलायंस पार्टनर किए.
कर्नाटकमधल्या सेक्स स्कॅन्डल नंतर आता येऊयात मुंबईच्या मानखुर्दमध्ये. इथेही अंगाचा थरकाप उडवणारी घटना घडली आहे. मानखुर्दमध्ये राहणाऱ्या एका तरुणीचा मृतदेह आज रायगडमधील उरण परिसरात एका सुटकेसमध्ये सापडल्यानं खळबळ उडाली आहे. प्रेम प्रकरणानंतर मित्रासोबत ही तरुणी गेल्या 10 दिवसांपासून बेपत्ता होती अशी माहिती परिवारानं दिली होती. नागपाडा पोलीस स्टेशनमध्ये बेपत्ता तक्रार दाखल करण्यात आली होती. या मित्राविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करत रायगड पोलिसांकडून या मित्राला अटक करण्यात आली आहे. हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. मात्र या सगळ्या प्रकरणाला राजकीय आणि धार्मिक रंग सुद्धा दिला जातोय. आज भाजपा नेते किरीट सोमय्या आणि पालकमंत्री मंगल प्रभात लोढा यांनी या पीडित परिवाराची भेट घेतली. या प्रकरणाचा लव्ह जिहाद अँगल तपासण्याची मागणी केली जाते. 24 तासांच्या आत आरोपीवर कठोर कारवाई झाली नाही तर उग्र आंदोलनाचा इशारा मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी दिला आहे.
पूनम क्षीरसागर यांच्या परिवारासोबत मी आता इथे साठेनगर मानखुर्दला आलो आहे. 27 वर्षाचा पूनमचं निजाम, त्या निजाम खानने अपहरण केलं, लालच दिली, फसवलं, तिची हत्या केली. लव जिहादचा आणखीन एक प्रकरण, त्याचा परिवार अत्यंत त्रस्त आहे, त्यांना न्याय हवा आहे.
हा घटना मागे निजामचे बरोबर जे 10-12 लोक होते त्याने सर्व घटनाची माहिती होती, तरी पण ते लपून ठेवला. त्याने सर्वांनी 24 घंटाचे आत गिरफ्तार केला पाहिजे. मुंबईमध्ये जे Maharashtra मध्ये देशामध्ये जे रोहिंग्या आणि बांगलादेशाची जी घुसपैठ वाढली आहे त्यांचा परिणाम आहे.
लव जिहाद हा गेल्या काही काळापासून राजकारणाचाही महत्त्वाचा मुद्दा झालेला आहे आणि त्यात समोर निवडणूक. आता घेऊयात Maharashtra च्या राज्यभरातील राजकीय घडामोडींचा आढावा. आजचा दिवस ठरला तो हाय प्रोफाईल नॉमिनेशन्सचा. राज्यात आज लोकसभेच्या अनेक उमेदवारांनी आपले उमेदवारीचे अर्ज भरले. महाविकास आघाडीचे NASHIK लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी आज अर्ज दाखल केला. तर इकडे मुंबईत शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अरविंद सावंत आणि अनिल देसाई यांनी अर्ज दाखल केला. तर शिवसेनेकडून राहुल शेवाळेंनीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत अर्ज भरलाय. तिकडे ठाण्याचे ठाकरे गटाचे उमेदवार राजन विचारे यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी राजन विचारेंसोबत आदित्य ठाकरेही उपस्थित होते. धुळ्यात महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरेंनीही अर्ज भरलाय. यावेळी त्यांच्यासोबत जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन उपस्थित होते. तिकडे NASHIK आणि दिंडोरी दोन्ही जागा महाविकास आघाडी प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील. NASHIK मध्ये आम्हाला समोर गद्दारच हवा आहे, त्यांना आम्ही गाडणारच, अशी टीका संजय राऊतांनी केली आहे.
आम्ही स्वागत करतो. जिथे जिथे आम्हाला गद्दारांना गाडण्याची संधी मिळते तिथे आम्ही अत्यंत खुश आहोत. जसं NASHIK ला आम्हाला समोर गद्दारच हवा आहे, कायमचं गाडणार. 12 ते 13 ठिकाणी जो गद्दार आमच्यासमोर उभे आहेत त्यांना गाडण्याची संधी आम्हाला मिळते आहे. ह्याच्याबद्दल आम्ही भारतीय जनता पक्षाचं आणि शिवसेना फडणवीस गट, हा शिवसेना फडणवीस गट आहे, त्यांचं स्वागत करतो.
संजय राऊतांनी NASHIK मध्ये दिलेल्या आव्हानानंतर आता वळूया NASHIK च्याच प्रश्नाकडे. त्या प्रश्नावरील तुमच्या प्रतिक्रिया पाहण्यासाठी जाऊया आपल्या मीडिया सेंटरला. परत एकदा आजचा दुसरा प्रश्न बघूया. NASHIK आत एकनाथ शिंदेंनी लोकसभा उमेदवारीचा एबी फॉर्म कुणाला द्यावा, Shantigiri Maharaj की हेमंत गोडसे? बघूया काय म्हणणं आहे सोशल मीडियावरील युजर्सचा.
गोपाळ दंड गव्हाळे एक्सवरून, NASHIK मधील छगन भुजबळ आणि हेमंत गोडसे यांच्यातील तीव्र संघर्ष बघता शांतिगिरी महाराजांना उमेदवारीचे तिकीट देणे शिवसेनेच्या आणि महायुतीच्या फायद्याचं ठरेल. यूट्यूबवरून दीपक शेळके, कोणालाच देऊ नका, बिनविरोध करा महाविकास आघाडी. यूट्यूबवरून विनोद शेलोरे, मोह माया यापासून दूर राहता यावे म्हणून साधू संन्याशी या लोकांना तिकीट द्यावे आणि सुटाबुटातील उमेदवारांना मठ मंदिरात नियुक्त करावे. फेसबुकवरून मारुती बोने, हेमंत गोडसे यांना द्यावा कारण त्यांनी सर्वसामान्यांची कामं केली आहेत, महाराजांनी काय केलं ते त्यांनाच माहिती. फेसबुकवरून अनंत बोरसे, आपल्या पक्षाचे काम केलेल्या उमेदवारालाच द्यावा, अन्यथा पक्षनिष्ठेला काहीच अर्थ उरत नाही. इंस्टाग्रामवरून सुशील पडमुख, काही उपयोग नाही, येणार तर राजाभाऊ वाझे. याच प्रश्नावरील तुम्ही दिलेला कौल पाहण्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरला. परत एकदा आजचा प्रश्न सांगते. NASHIK आत एकनाथ शिंदेंनी लोकसभा उमेदवारीचा एबी फॉर्म कुणाला द्यावा? यूट्यूबवर एकूण 50,000 मतं. Shantigiri Maharaj म्हणणारे 60% तर हेमंत गोडसे म्हणणारे 40%. इंस्टाग्रामवर एकूण 3000 मतं. Shantigiri Maharaj 55%, 45% म्हणणं आहे हेमंत गोडसे. फेसबुकवर 47% म्हणणं आहे Shantigiri Maharaj, 53% हेमंत गोडसे. एक्सचा कौल 61% म्हणणं आहे Shantigiri Maharaj, 39% म्हणणं आहे हेमंत गोडसे. स्टिंगमध्ये सापडल्याने अनेक राजकीय नेत्यांचं करिअर संपताना आपण पाहिलं आहे. कधी स्टिंग पैसे घेतानाच असतं तर कधी लैंगिक अत्याचाराचं. सत्ता, पैसा, सेक्स आणि धोका हा राजकारणातील पॅटर्न अधूनमधून उघड होत असतो. त्याचाच एक भाग सध्या कर्नाटकातील कथित सेक्स स्कॅन्डलच्या रूपानं पाहायला मिळतोय. आपल्याला माहिती आहे की गेल्या 5-10 वर्षात भाजप आणि काँग्रेसमधील राजकीय युद्ध सर्वात कडवट पद्धतीनं कुठं लढलं जात असेल तर ते कर्नाटकात. भाजपनं ऑपरेशन कमळ तिथं राबवलं. काँग्रेसच्या DK Shivakumar यांच्यापासून अनेक नेत्यांवर विविध आरोप केले आणि केंद्रीय यंत्रणांनी त्यांच्यावर कठोर कारवाई सुद्धा केलेली आपण पाहिली. कर्नाटकात सत्ता बदल झाला, काँग्रेस पक्ष सत्तेत आला आणि तिथलं चित्र बदललं. राज्य सरकारनं भाजप आणि विरोधी नेत्यांवर कारवाईचा बडगा उगारला.
HD देवेगौडांचा जनता दल सेक्युलर तिथला महत्वाचा प्रादेशिक पक्ष आहे. कधी भाजपच्या तर कधी काँग्रेसच्या मदतीनं तो सत्तेची फळं चाखत आलाय. या लोकसभेसाठी तो भाजपसोबत एनडीए.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.